Hey guys, what's up, welcome to one morning vlog. Komal here. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आजच्या व्लॉगमध्ये मी चालली पुण्यात. पुण्यात घरासाठी थोडीशी शॉपिंग करायला. तर कुठे जाणार आहे पुण्यामध्ये, त्यासाठी चॅनलवरती कनेक्ट राहा. आणि आजचा शॉपिंग व्लॉग असणार आहे आणि तुम्हाला एक छान अशी जागा पण एक्सप्लोअर करते, जे की सगळ्यांनाच माहिती आहे, पण तरीही आपल्या व्लॉगमधून. तर कनेक्ट राहा चॅनलवरती. आणि आता ट्रेनसाठी पळायचं आहे, सो निघते मी आता. टाटा. सो आम्ही आलोत आता इथे आणि त्याआधी पोटोबा करतोय थोडं. मिसळची ऑर्डर दिली. इथे काही दुसरं नाहीच आहे खाण्यासाठी, साऊथ इंडियन वगैरेच आहे आणि वडापाव समोसा ते तर खाऊ वाटत नाही आहे, म्हणून मिसळ खातोय आता. तर बघू आणि पुढची जर्नी कशी असणार आहे. सो कनेक्ट राहा. रोडला असेल का गणेशाला वन पीस आवडलेला बघ मला आहे बरी ना. हम्म. का? हम्म. मसाला टाकला. सो खाऊन झाल्यानंतर आम्ही गणपती मंदिरासमोरूनच गेलो. तर म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना पण एक दर्शन देऊ गणपती बाप्पाचं, आणि आम्हीही घेतलं. आणि मंडई म्हटलं की स्टार्टिंगलाच सगळ्यात आधी फुलं. इकडे अशी सुंदर सुंदर कलरफुल फुलं आणि गजरे बघायला मिळतात आपल्याला. आणि डेकोरेशनचे काही पीसेस होते, आम्ही बऱ्यापैकी पाहत होतो. कपडे वगैरे तर काही घेतलेच नाही, पण मेन मेन जे घरातलं होतं पडदे, सोफा कवर वगैरे. इथे एक बॅग घेतली शीतलसाठी वन साईड. उन्हाळ्यामुळे इथे छान असं कॉटनमध्ये कलेक्शन आलं होतं. याच्यामधील आम्ही गणशूसाठी घेतलं आणि शीतलसाठी नाईटी वगैरे. तर मी जे पण काही घेतलं आहे ते घरातल्या वस्तू नाही, पण जे गणशूची शॉपिंग आहे ते नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. पडद्यांच्या शॉपमध्ये गाईज इतके कॉस्टली पडदे, भयानक, म्हणजे व्हरायटी खूप जास्त छान छान आहेत, पण खूप जास्त कॉस्टली आहे. आता मी पाहिलेत आपले तर किती माहिती का, साडेआठ हजारांचे पडदे झालेत. आता बार्गेनिंग करून बघू कितीला बसतायत, तुम्हाला फायनल बिल दाखवेलच. आणि खूप छान कलर कॉम्बिनेशन चॉईस केला आहे मी. घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल. घर म्हटलं ना भयानक खर्च येतो. ते म्हणतात ना लग्न पाहावं करून आणि घर पाहावं बांधून, आत्ता कळतंय, पण छान वाटते, फिलिंग छान आहे, बघायला छान वाटतंय, पण भयानक पैसा जातोय. तर ठीक आहे, जाऊ दे, आपलंच घरी करावं लागतं सगळ्या गोष्टी.
तर कनेक्ट राहा, बघू आता पुढे काय करतो. शॉपिंग तर भरपूर केली आहे, घरी गेल्यावरती दाखवेलच तुम्हाला. चॅनलवरती कनेक्ट राहा. आणि सध्या शॉपिंगकडे जास्त भर दिला, शूट करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण की कसं की मला म वस्तू घेणं जास्त महत्त्वाचं होतं. शूट तर मी परत पण येऊन ब्लॉग शूट करू शकते तुमच्यासाठी. तर जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं मी ब्लॉगमध्ये शूट केले. तर भेटू आपण परत, कनेक्ट राहा चॅनलवरती.
सो गुरुमाऊली हँडलूममध्ये तुळशीबागमध्ये एक भव्य असं दालन आहे त्यांचं, तीन मजली. तर तिथे आपण पडद्यांची शॉपिंग केली आणि तिथे जे पडद्यांना आपण पाईप लावतो त्याच्या बाजूला एक डेकोरेटिव्ह आयटम्स असतात, तर ते पण होते आणि इथे मॅट्रेस वगैरे होता.
मुलचंदमध्ये आलोय साडी खरेदीला. मम्मीसाठी एक साडी घ्यायची आहे, बघू आता कोणती आवडते, कोणती घेतोय.
सो मुळचंदमध्ये गेलो आणि नंतर मम्मीसाठी साडी घ्यायची होती, तर ती शॉपिंग झाली. नंतर न ज्यूस पिला, खूप जास्त ऊन होतं म्हणून तिकडनं आलो. परत पडद्यांच्या शॉपमध्ये गेलो, तिथे पडदे स्टिच करायला टाकलेले, ते मिळणार होते म्हणून. पण वाट बघून बघून कंटाळा आला. तर समोरच एक थर्टी एस जुना असं एक खूप छान असं शॉप आहे, म्हणजे हॉटेल आहे, तर दुर्गा भवन म्हणून. तिथे जेवणासाठी गेलो आणि चिकन बिर्याणीचा मस्त असं तुपातली चुक चिकन बिर्याणी होती, त्याचा आस्वाद घेतला आम्ही.
सो जेवण चालू आहे आता, बिर्याणी खातो नंतर न बोलू.
नंतर न जे पडदे होते ते घेऊन आम्ही ट्रेनने घरी आलो. तर एवढ्या सगळ्या बॅग्स होत्या आमच्याकडे. ॲक्च्युली शीतलकडे एक बॅग होती, सॅक, माझ्याकडे एक सॅक होती. तिच्या हातात दोन मोठ्या बॅग्स आणि माझ्या हातात दोन मोठ्या बॅग्स, अशा पद्धतीचं ओझं आमच्याकडं होतं. एवढं सगळं साहित्य आम्ही दोघींनी पुण्यावरून घेऊन आलेलो एकटे. आणि प्लस त्या सॅकमध्ये पण कोंबून कोंबून असं सामान होतं ते पण.
गाईज आम्ही ना थकलोय म्हणून आम्हाला दुधाचा चहा आणि खारी बनवली आहे मम्मीने, तर बघू शकता. आणि गणशू आहे ना, तिला काळा चहा बनवत नाही म्हणून रुसली. गणशू हे बघा, जेव्हा काळा चहा बनवून घेतला तेव्हाच पोरगी चहा खारी खायला लागली. गणशू काय, what is this? दुधाचा चहा प्यायला काय प्रॉब्लेम आहे तुला? का पण नवीन ड्रेस आणलाय लगेच घालून बसली. सो गाईज अंडे बनवलेत मी आणि हे मी बनवले. ॲक्च्युली आज आमचा मटन प्लॅन होता, संडे आहे म्हणून, पण एवढं जास्त थकून आलोय की मटन बनवत बसायला एवढा त्राण नव्हता अंगामध्ये, म्हणून मम्मीला सांगितलं की तूच अंडे आण, आणि तिने आणले, बॉईल करून ठेवले आणि फोडणी मी घातलेत. तर काय नाही, याचा समोर येण्याची पण इच्छा नाही आहे ब्लॉगमध्ये, कारण की अवतार खूप जास्त झाला आहे आणि आता मी जेवणार आहे आणि झोपणार आहे, खूप जास्त थकली आहे. तर शॉपिंग मी मुद्दाम दाखवली नाही, बॅग्स तर तुम्ही पाहिल्याच असेल, खूप भन्नाट अशी शॉपिंग केली आहे. पण तुम्हाला हे सगळं नवीन घरात गेल्यावरती होम टूरमध्ये बघायला मिळेल, कारण की आता दाखवलं तर सगळा इंटरेस्ट निघून जाईल म्हणून नाही दाखवलं आहे मी. गणशूसाठी पण बरीच शॉपिंग केली आहे, त्याचा एक व्लॉग मी नंतर बनवेल कदाचित, आणि माझी पण एक बऱ्यापैकी केली आहे, तर ते बनवेल मी कदाचित व्लॉग. पण ज्या घराच्या वस्तू आहेत त्या तर तुम्हाला होम टूरमध्ये सांगेलच त्यावेळी.
आणि काय नाही, आजचा व्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती कनेक्ट राहा. Till then bye, take care, keep smile, bye bye, good night.